Audio Jungle. Audio Jungle.
पैसे का मागितले या कारणावरून सख्ख्या भावाला लाकडी दांडक्याने मारहाण केल्याने भावाचा मृत्यू झाला. कोतयबोबलाद येथे ही घटना घडली. आमसिद्ध रामू यरनाळ वय 27 असे खून झालेल्या भावाचे नाव आहे. याप्रकरणी ललिता रामू यरनाळ यांनी उमदी पोलिसात प्रवीण रामू यरनाळ यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पोलिसांनी अटकही केली आहे. याबाबतची माहिती अशी की अमलसिद्धला दारूचे व्यसन होते व तो व्यसनाच्या आहारी गेला होता. त्यातून घरात वारंवार भांडणे होत असत. सोमवारी रात्री ह्याच कारणावरून लहान भाऊ प्रवीण याच्याशी भांडण झाले. प्रवीणने सततच्या भांडणाला वैतागून आमसिद्धचया डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण केली व त्यानंतर सगळे झोपले. पहाटे उठण्याचा प्रयत्न केला असता त्याचा मृत्यू झाल्याचे दिसून आले. या घटनेची माहिती कळताच पोलीस तातडीने दाखल झाले व या घटनेचा पंचनामा करून दुपारी शवविच्छेदन करण्यात आले. प्राथमिक अहवालात डोक्याला मारहाण लागल्याने मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्याने म्हटले आहे. यामुळे प्रवीण यरनाळ यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत.
Audio Jungle.